जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून लालबावटा बांधकाम कामगार युनियनतर्फे महिलांचा सत्कार करण्यात आला.
आठ मार्च रोजी जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून लालबावटा बांधकाम कामगार युनियनच्या वतीनं बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या मार्फत प्रत्येक नोंदीत कामगारांना सतरा प्रकारच्या तीस नगांचं गृहोपयोगी वस्तूंचा संच देण्यात आला. त्या संचाचं वितरण कार्यक्रम माकपच्या माजी नगरसेविका कॉम्रेड कामिनीताई आडम यांच्या अध्यक्षतेखाली मोदी येथील मसिहा चौक येथे पार पडला. अत्यंत धोकादायक अशा बांधकामात उद्योगात पोटाची खळगी भरण्यासाठी बांधकाम कामगार उन्हात, पावसात, वाऱ्याची तमा न बाळगता आपला जीव धोक्यात घालून काम करतात. यासाठी संस्थेनं बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ स्थापन करण्यास सरकारला भाग पाडलं, पण सरकार अंमलबजावणीबाबत उदासीन असून येत्या काळात कामगार विरोधी धोरणे राबवणाऱ्या सरकारचा पराभव करा असं आवाहन ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी या कार्यक्रमात केलं.
आणि त्याच दिवशी विधानसभेमध्ये मी सरकारला विचारलं, केंद्र सरकारने एकोणीसशे सत्त्याण्णव ला बांधकाम कामगाराकरता कल्याण मंडळ स्थापन केलेलं आहे, तर महाराष्ट्रात का नाही? मी त्यांना सांगितलं, तुमच्या तिजोरीमधून पैसे द्यायचे नाहीत. ज्या ठिकाणी दहा लाखापेक्षा जास्त बांधकाम असेल त्यांना एक टक्के सेस लावायचं आणि त्या पद्धतीनं बांधकाम कामगारांना कल्याणकारी स्कीम मिळायला पाहिजे. हे पहिला आवाज विधानसभेमध्ये आडम मास्तरने काढल्यामुळं.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक अब्राहम कुमार यांनी केलं, तर सूत्रसंचलन आणि आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केलं.